नमस्कार.
नमस्कार.
SMART SHIKSHAKETAR या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी अविनाश पसारकर स्वागत करतो. शासनाने यावर्षी अकरावी प्रवेशासाठी इंजिनिअरिंग प्रवेशाच्या धर्तीवर अकरावी प्रवेश प्रक्रिया राबवण्याचं ठरवलं आणि ती प्रक्रिया राबवली. परंतु या नवीन पद्धतीमुळे निर्माण होणारे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रक्रियेचे फायदेसुद्धा आहेत. याबाबत आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेत सहभागी होण्यासाठी आमच्या वाशिम जिल्ह्याचे प्राध्यापक अनिल काळे सर, जे की विजुक्टा संघटनेचे प्रांतीय सचिव आहेत आणि या विदर्भात एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध आहे, त्यांच्या अभ्यासाचा आपण या ठिकाणी आज चर्चेत सहभाग घेऊन फायदा घेणार आहोत, जेणेकरून शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि शासन या सर्वांनाच त्यांच्या ज्ञानाचा फायदा होईल. पुढील काही प्रक्रिया आपल्याला ज्या काही राबवल्या जातील त्यामध्ये काही सुधारणा करता येईल या उद्देशाने हा व्हिडिओ आज आम्ही तयार करीत आहोत. तर अनिल काळे सर, नमस्कार.
नमस्कार.
SMART SHIKSHAKETAR YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हे जे चर्चासत्र ठेवलं, हे अकरावी प्रवेश हे ऑनलाईन करण्याची शासनाला गरज का भासली असावी? इतकी घाईगर्दी करून हे का शासनाने केलं?
सर, आपण जो प्रश्न विचारलेला आहे हा प्रश्न अतिशय चांगला आहे. महाराष्ट्राला शिक्षणाची भूमी म्हणतात. या महाराष्ट्राच्या शिक्षणाच्या भूमीमध्ये आज शिक्षणाची अवस्था अत्यंत दुर्दैवी झालेली आहे. ऑनलाईन प्रवेश का करावे लागले त्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असं आहे की महाराष्ट्रातील अनुदानित शिक्षण पद्धती बंद पडते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. महाराष्ट्रामध्ये काही शहरातील शिक्षण संस्थांमध्ये आणि काही खेड्यातील शिक्षण संस्थांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या अफाट वाढलेली होती. ज्या ठिकाणी एका तुकडीची क्षमता साठ ते ऐंशी आहे त्या एका तुकडीमध्ये जवळपास दीडशे ते दोनशे विद्यार्थी भरले गेले होते. एखाद्या खेड्यामध्ये त्या खेड्याची लोकसंख्या ही जितकी नाही त्यापेक्षाही जास्त त्या तुकडीमध्ये विद्यार्थी संख्या भासत होती, दिसून येत होती. आज दुर्दैवानं असं म्हणावं लागतंय की ज्या खेड्याची लोकसंख्या जेवढी नाही तेवढी विद्यार्थी संख्या त्या कॉलेजची आहे. काही शिक्षण संस्थांमध्ये तर इतकी विद्यार्थी संख्या जास्त घेतलेली आहे की त्या ठिकाणी त्या शिक्षण संस्था वाटत नाहीत तर ते विद्यापीठ वाटत आहे. एवढे विद्यार्थी त्या खेड्यामध्ये आले कसे? त्या शिक्षण संस्थेमध्ये एवढे विद्यार्थी प्रवेश का घेतात? हा एक आम्हाला निर्माण होणारा गंभीर प्रश्न आहे.
जर एकाच शिक्षण संस्थेमध्ये किंवा एकाच तुकडीमध्ये दीडशे दोनशे विद्यार्थी भरले जात असतील तर महाराष्ट्रातील ज्या काही शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांना समान प्रमाणामध्ये विद्यार्थी मिळत नव्हते. परिणामी अनुदानित शिक्षण पद्धती बंद पडते की काय आणि त्या अनुदानित शिक्षण संस्थेमध्ये असणारे शिक्षक समायोजित होतात की काय अशी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली होती. म्हणून मला तरी कदाचित वाटते की महाराष्ट्र शासनाने यावर्षी वर्ग अकरावीची प्रवेश पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने केलेली आहे.
हां, ही ऑनलाईन पद्धत केली ते ठीक झालं, परंतु जनजागृती झाली नाही आणि ज्या काही अडचणी निर्माण झाल्या या ऑनलाईन पद्धतीपेक्षा दुसरा काही असा पर्याय नव्हता का की यावर उपाय म्हणून केला असता?
नाही, बरोबर आहे. तुम्ही जो प्रश्न विचारला हाही प्रश्न अतिशय समर्पक आहे. महाराष्ट्र शासनाने वर्ग अकरावीची प्रवेश पद्धती ऑनलाईन केली. ही ऑनलाईन करण्यामध्ये एकतर त्यांची घाई झालेली आहे. ऑनलाईन प्रवेश पद्धती करण्यापूर्वी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये जनजागृती करायला हवी होती. जर यांनी जनजागृती केली असती तर आज ऑनलाईन प्रवेश पद्धतीमध्ये जे प्रश्न निर्माण होत आहेत ते प्रश्न निर्माण झाले नसते. आणि आपण प्रश्न विचारला की या ऑनलाईन प्रवेश पद्धतीला काही पर्याय होता का, तर नक्कीच एक पर्याय मला तरी सांगता येईल. ऑनलाईन प्रवेश देण्यापूर्वी शासनाने त्या वर्ग तुकडीवर बंधने घालत असताना जर शासनाने एक निकष लावला असता, वर्ग बारावीच्या विद्यार्थ्यांचे बोर्डाचे फॉर्म भरत असताना त्या तुकडीची इंटेक कॅपॅसिटी जेवढी आहे तेवढेच जर बोर्डाने त्यांचे फॉर्म भरून घेतले असते, त्या इंटेक कॅपॅसिटीपेक्षा बोर्डाचे फॉर्म जास्त भरल्याच गेले नसते तर कोणत्याच शिक्षण संस्थेनं त्या इंटेक कॅपॅसिटीपेक्षा जास्त प्रवेश देण्याची विद्यार्थ्यांना हिंमत केली नसती.
बरं. ती इंटेक कॅपॅसिटी किती आहे?
ती इंटेक कॅपॅसिटी अशी आहे, जर ग्रामीण भागामध्ये माध्यमिकला जोडून जर वर्ग अकरावीचे वर्ग असतील तर त्याची इंटेक कॅपॅसिटी साठ आहे.
बरं.
माध्यमिकला जोडून वर्ग अकरावीचे वर्ग असतील आणि तेही शहरी भागामध्ये असतील तर त्यांची इंटेक कॅपॅसिटी ऐंशी आहे. आणि तिसरं, जर सिनियर कॉलेजला अटॅच ज्युनियर कॉलेज असेल तर त्या ज्युनियर कॉलेजच्या एका तुकडीची इंटेक कॅपॅसिटी एकशे वीस पर्यंत आहे. या इंटेक कॅपॅसिटीला जर बंधन घालायचं असेल तर बारावीच्या बोर्डाचे फॉर्म त्या संख्येला जर थांबवले असते तर मला तरी वाटतंय की शासनाला ही ऑनलाईन प्रवेश पद्धती आणण्याची वेळही आली नसती.
तर आपल्या म्हणण्यानुसार ही जी ऑनलाईन प्रक्रिया सुरू केली शासनाने ती समन्यायी वाटप व्हावा यासाठी केलेली आहे, हे आता पटलेलं आहे.
बरोबर आहे.
परंतु यात काय फायदे काय झाले?
शा
किंवा याचे दुष्परिणाम काय झाले याबद्दल थोडंसं सांगा.
बरोबर आहे. शासनाने वर्ग अकरावीची प्रवेश पद्धती ऑनलाईन करण्यापाठीमागचा उद्देशच असा असावा की प्रत्येक कॉलेजला विद्यार्थ्याचं समप्रमाणामध्ये वाटप झालं पाहिजे.
बरोबर.
विद्यार्थ्यांना ज्या भागामध्ये विद्यार्थी आहेत त्याच भागामध्ये त्यांना प्रवेश मिळाला पाहिजे. आता या समप्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की ऑनलाईन प्रवेश पद्धतीमुळे अनेक कॉलेजला समप्रमाणामध्ये विद्यार्थी मिळत आहेत. पूर्वी समप्रमाणामध्ये विद्यार्थी मिळत नव्हते. एखाद्या कॉलेजमध्ये किंवा एक दोन कॉलेजमध्ये विद्यार्थी आवश्यकतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे प्रवेश व्हायचे आणि त्याच कॉलेजच्या बाजूला दुसरं एखादं नामांकित कॉलेज असायचे. त्या कॉलेजमध्ये भौतिक सुविधा अतिउत्तम असायच्या आणि त्याच कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या प्राध्यापक प्राध्यापकही प्राध्यापकांचाही तज्ज्ञ वर्ग असायचा.
बरोबर.
पण दुर्दैव, ज्या कॉलेजमध्ये भौतिक सुविधा भरपूर आहेत, तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग आहे, त्या कॉलेजमध्ये प्रवेश न होता त्याच्या बाजूच्या कॉलेजमध्ये प्रवेश मोठ्या प्रमाणामध्ये व्हायचे. ही दुर्दैवाची गोष्ट असायची. म्हणून शासनाने समप्रमाणामध्ये विद्यार्थी वाटप झाले पाहिजे म्हणून ही प्रवेश प्रक्रिया केलेली असावी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, एखाद्या कॉलेजमध्ये प्रवेश अति जास्त व्हायचे आणि दुसऱ्या कॉलेजमध्ये प्रवेश नसायचे, तर ती वर्ग तुकडी, अनुदानित वर्ग तुकडी बंद पडण्याच्या मार्गावर असायची आणि त्या वर्ग तुकडीतील प्राध्यापक वर्ग किंवा शिक्षक वर्गही दुसरीकडे सरप्लस होतो की काय अशी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली होती. म्हणून महाराष्ट्रातील अनेक शिक्षकांना सरप्लस होण्याची वेळ येऊ नये आणि त्या अनुदानित तुकडी बंद पडू नये म्हणून ही ऑनलाईन प्रवेश पद्धती केलेली असावी असे मला वाटते.
आपलं म्हणणं एकदम बरोबर झालं. यामध्ये असा फायदा दिसतो की समजा ज्या बंद पडणाऱ्या तुकड्या आहेत त्या आता बंद पडणार नाही आणि शिक्षकांच्या मनात सरप्लसची जी भीती होती ती भीती यामुळे नाहीशी झाली, सर्वांना समान वाटप झाला.
बरोबर आहे, अगदी बरोबर, बरोबर आहे.
परंतु मला एक असा प्रश्न पडतो की तुम्ही सांगितलं की एका शाळेत अडीचशे चारशे विद्यार्थी होतात, त्यांची विद्यापीठं झाली, मग ही विद्यापीठं होण्याला कारण काय? या विद्यार्थ्यांना असं का वाटावं की त्याच शाळेत आपण प्रवेश घेतला पाहिजे? तुम्ही सांगता की तुमचे शिक्षक तज्ज्ञ आहे, भौतिक सुविधा आहे, मग त्या ठिकाणी हे विद्यार्थी प्रवेश न घेता तिकडे का पळत असावे?
तुम्ही विचारलेला प्रश्न अतिशय चांगला आहे. तुमच्या प्रश्नाच्या बाबतीतही सर्वसामान्य व्यक्तीने विचार केला पाहिजे आणि मी जे उत्तर देणार आहे त्या बाबतीतही सर्वसामान्य माणसाने नक्कीच विचार केला पाहिजे.
हो
एखाद्या वर्ग तुकडीमध्ये दीडशे ते दोनशे प्रवेश आहेत आणि याही पुढे जाऊन सांगतो की एखाद्या तुकडीमध्ये जवळपास तीन तीनशे प्रवेश दिलेले आहेत.
बाप
काही खेड्याच्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची विद्यापीठे निर्माण झालेली आहेत. माझ्यासारख्या या शिक्षण क्षेत्रामध्ये पंचवीस वर्ष काम करणाऱ्या व्यक्तीच्या समोरही हा प्रश्न पडलेला आहे की त्या खेड्यामध्ये, त्या शिक्षण संस्थेमध्ये दीडशे, दोनशे, तीनशे विद्यार्थी प्रवेशित होतात, नेमकं त्या ठिकाणी शिकवलं तरी काय जात आहे, हा माझ्यापुढे प्रश्न निर्माण होतो.
हो.
आणि जर खरंच त्या दीडशे, दोनशे, तीनशे प्रवेश देणाऱ्या तुकडीमध्ये आणि शिक्षण संस्थेमध्ये एवढं चांगलं शिकवलं जात असेल तर शासनानेही त्याचा विचार केला पाहिजे आणि तोच पॅटर्न त्यांनी राज्यभर राबवला पाहिजे असंही मला वाटतंय. पण या पाठीमागचा हेतू जर वाईट असेल तर त्याचाही शासनानं नक्कीच विचार केला पाहिजे की ज्या तुकडीमध्ये, ज्या संस्थेला भौतिक सुविधा आहे, शिकवणारा परिपूर्ण स्टॉप आहे, सगळी व्यवस्था आहे, परीक्षेचं मूल्यमापनही व्यवस्थितपणे होते, तेथे प्रवेश न होता अशा विद्यापीठामध्ये प्रवेश होतात, त्याचा शासनानं नक्कीच गांभीर्यानं विचार केला पाहिजे.
बरोबर, अगदी करेक्ट. सर, आपण छान असे प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत, परंतु सोशल मीडियाकडे पाहिलं, पेपर्समध्ये बातम्या वाचल्या किंवा पालकांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा बऱ्याचशा यामध्ये काही अडचणी आलेल्या आहेत. पालकांना विशेषतः अडचणी, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना अडचणी, शिक्षकांना अडचणी, शाळांना अडचणी, अशा बऱ्याच घटकांना त्याबद्दल अडचणी आल्या आहेत. या अडचणीबद्दल आपण काय सांगू शकता?
बरोबर आहे. या वर्ग अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये पालक, विद्यार्थी आणि शिक्षण संस्थेच्या समोरही अनेक प्रकारच्या अडचणी आलेल्या आहेत. त्या अडचणी कदाचित अशा आहेत की ग्रामीण भागामध्ये एकतर नेटवर्क नाही आहे, त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्या घरून हा फॉर्म भरता येत नाही. दुसरी गोष्ट, या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये विद्यार्थी, पालक यामध्ये जनजागृती झालेली नाही, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबद्दल पुरेशी माहिती नाही. आणि तिसरं की ज्या शिक्षण संस्थांना ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवायची त्या शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा हा तांत्रिक गोष्टी सांभाळणारा वर्ग नाही. यामुळे विद्यार्थी, शिक्षण संस्था आणि पालकांच्या समोर अडचणी निर्माण होत आहेत. पण ह्या अडचणी सोडवायच्या असतील तर शासनानं या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये आणखी काही प्रमाणामध्ये पारदर्शकता आणली पाहिजे आणि थोड्याफार प्रमाणात त्या शिक्षण संस्थांना अधिकार दिले पाहिजे, जेणेकरून एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. आता नुकतीच तिसरी फेरी संपून चौथी फेरी सुरू झालेली आहे, परंतु आणखीन ग्रामीण भागातील काही विद्यार्थ्यांनी साधं रजिस्ट्रेशनही केलेलं नाही.
मग या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर विद्यार्थी आणि पालकामध्ये जनजागृती झाली पाहिजे आणि काही अधिकार जर त्या शिक्षण संस्थेला दिले तर त्या शिक्षण संस्थेच्या अधिकाराच्या अंतर्गत या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रवेश देता येतील असे मला वाटते.
एक प्रश्न असा ग्रामीण भागातून समोर आला की आपण आता दहावीचे फॉर्म भरले तर आपल्या कर्तव्यदक्ष कलेक्टर मॅडम यांनी प्रत्येक शाळेची मीटिंग घेऊन सांगितलं की मुली शिक्षणापासून वंचित राहिल्या नाही पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
आणि त्यांनी ज्या मुलींनी फॉर्म भरले नव्हते सप्लिमेंटरीचे ते फॉर्म मुख्याध्यापकाला भरायला लावले आणि शेवटच्या दिवशी ते फॉर्म भरले गेले आणि त्या मुली परीक्षेला किती बसल्या काय बसल्या ते वेगळी गोष्ट, परंतु कलेक्टर मॅडमची एवढी तळमळ आहे स्त्री शिक्षणासाठी.
हम्म. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.
तर मला हे विचारायचं आहे की आता ग्रामीण भागातल्या ज्या मुली आहेत त्यांना एकतर ते ज्ञान नाही, दुसरी गोष्ट काय झाली की तुम्ही जे सांगता जी विद्यापीठं झाली त्या विद्यापीठातून जी मुलं बाहेर पडली त्यांचं पर्सेंटेज इतकं हाय आहे की त्यांनी काय जादू केली कळत नाही, पण त्यांचं पर्सेंटेज इतकं हाय आहे की ज्या तुमच्या रेप्युटेड शाळा असतील किंवा ग्रामीण भागातल्या चांगल्या शाळा असतील त्या शाळेतल्या विद्यार्थिनींना त्या शाळेत प्रवेश मिळाला नाही आणि मग ग्रामीण भागातल्या लोकांची मानसिकता काय असते ते तुम्हाला माहिती आहे, तर ते यांना प्रवेश मिळाला नाही म्हणून लगेच लग्न करणार.
बरोबर आहे.
आणि हाच प्रश्न कलेक्टर मॅडमनी विचारला होता.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर.
तर आता जर या मुलींना ऍडमिशन त्या शाळेत मिळाली नाही, त्या गावात मिळाली नाही किंवा पाच किलोमीटरच्या परिसरात मिळाली नाही, त्यांची लग्न होणार आहे, यावर काय उपाय?
बरोबर आहे. तुम्ही विचारलेला प्रश्न अतिशय चांगला आहे की ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या नजीकच्या शिक्षण संस्थेमध्ये म्हणजे पाच ते दहा किलोमीटरच्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश नक्कीच मिळाला पाहिजे, त्यांचा प्रवेश निश्चित झाला पाहिजे.
बरोबर.
पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आज त्या परिसरामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश न मिळता बाजूच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत आहे. त्यामुळे त्या शिक्षण संस्थेच्या आजूबाजूला राहणाऱ्या अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याची भीती निर्माण झालेली आहे आणि विशेषतः मुली शिक्षणापासून वंचित राहण्याची भीती निर्माण झालेली आहे. आणि त्या मुली जर खरंच शिक्षणापासून वंचित राहिल्या तर समाजामध्ये त्याचा मोठा एक दुष्परिणाम दिसून येणार आहे. आपण ज्या पद्धतीने सांगितलं आणि प्रश्न विचारला ते अगदी व्यवस्थित आहे की जर दहावीला आणि बारावीला जर एखाद्या मुलींना प्रवेश मिळाला नाही, तोही खेड्यातल्या, तर आई वडील त्या मुलीच्या लग्नाच्या बाबतीत नक्कीच विचार करतात आणि त्या मुलीचं शिक्षण तिथेच थांबते. म्हणून मी आपल्या माध्यमातून शासनाला हे सांगू इच्छितो की वर्ग अकरावीचे ऑनलाईन प्रवेश देत असताना स्थानिक भागासाठी कमीत कमी तीस टक्के प्रवेश राखीव ठेवले पाहिजे.
बरोबर.
जर स्थानिक भागासाठी तीस टक्के प्रवेश राखीव ठेवले तर त्याच शिक्षण संस्थेमध्ये दहावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आणि त्या शिक्षण संस्थेच्या आजूबाजूला असणाऱ्या खेड्यातील दहावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी त्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेतील आणि ते प्रवेश घेतल्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं पुढचं शैक्षणिक आयुष्य सुखमय बनेल.
बरोबर.
आणि आपण कलेक्टर मॅडमच्या याचा उद्देश उल्लेख केलेला आहे, त्याबद्दल मी सांगतो सांगू इच्छितो की एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये दहावी नापास झालेल्या विद्यार्थ्यांचा येणाऱ्या परीक्षेमध्ये बोर्डाचा फॉर्म भरलाच गेला पाहिजे, यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडून जर जनजागृती होत असेल तर मला एक प्राध्यापक म्हणून असं सांगावंसं वाटतंय की प्रत्येक शाळेनं ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेपूर्वी वर्ग दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची कार्यशाळा घेतली पाहिजे आणि त्या कार्यशाळेमध्ये ऑनलाईन प्रवेश पद्धती म्हणजे काय, पहिली फेरी म्हणजे काय, दुसरी फेरी म्हणजे काय किंवा शून्य फेरी म्हणजे काय, ही सगळी पद्धती जर विद्यार्थ्यांना रीतसर समजावून सांगितली तर एकही विद्यार्थी या ऑनलाईन प्रवेश पद्धतीपासून वंचित राहणार नाही अशी मला तरी शाश्वती वाटते.
आता तिसरी फेरी आटोपलेली आहे. आपली चर्चा लोकांपर्यंत जाईपर्यंत चौथी फेरी पण आटोपलेली असेल.
बरोबर आहे
या चौथ्या फेरीपर्यंत अनेक विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहिले, अनेक पालक टेन्शनमध्ये आले, विद्यार्थी टेन्शनमध्ये आले. आता पाचवी फेरी किंवा शून्य फेरी ज्याला म्हणतात ती फेरी आलेली आहे. त्या फेरीबद्दल कोणाला काही माहिती नाही, त्याबद्दल थोडीशी माहिती.
सर. आता नुकतीच तिसरी फेरी पूर्ण झालेली आहे आणि चौथ्या फेरीची उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि अनेक विद्यार्थी प्रवेशापासून वंचित आहेत. शासनाने ही ऑनलाईन प्रवेश पद्धती राबवित असताना एक गोष्ट अतिशय चांगली केलेली आहे, ती म्हणजे प्रत्येक फेरी संपल्यानंतर विद्यार्थ्यांना नव्याने रजिस्ट्रेशन करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या फेरीपूर्वी, दुसऱ्या फेरीपूर्वी किंवा तिसऱ्या फेरीपूर्वी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्या विद्यार्थ्याला आजही रजिस्ट्रेशन करता येते आणि पुढच्या फेरीमध्ये त्यांना प्रवेश घेता येतो. मग आज तिसरी फेरी संपल्यानंतर जर एखादा विद्यार्थी प्रवेशापासून वंचित असेल तर तो विद्यार्थी नव्याने रजिस्ट्रेशन करू शकतो आणि चौथ्या फेरीमध्ये त्या विद्यार्थ्याचा त्या विद्यार्थ्याला पाहिजे त्या कॉलेजमध्ये नंबर लागू शकतो.
बर.
आणि दुसरा प्रश्न आपण विचारलेला आहे की शून्य फेरी म्हणजे काय? शासनाने वर्ग अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशासंदर्भामध्ये एकूण चार फेऱ्या ठेवलेल्या आहेत आणि या चार फेऱ्यानंतरही जर एखादा विद्यार्थी प्रवेशापासून वंचित असेल आणि दुसरं त्या तुकडीची इंटेक कॅपॅसिटी शिल्लक असेल तर ते इंटेक कॅपॅसिटी पूर्ण करण्यासाठी आणि नवोदित विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यासाठी या शून्य फेरीचा वापर होतो. आता उदाहरणार्थ माझ्याच कॉलेजमध्ये चारही फेऱ्या होऊन ती इंटेक कॅपॅसिटी पूर्ण होत नसेल तर शून्य फेरीमध्ये जे आमच्याकडे विद्यार्थी प्रवेश मागण्यासाठी येतील त्या सर्व विद्यार्थ्यांना आम्हाला त्या दिवशी डायरेक्ट प्रवेश देता येतो आणि ते विद्यार्थी त्या कॉलेजमध्ये प्रवेशले जाऊ शकतात. शून्य फेरीचा फायदा एवढाच असा आहे की इंटेक कॅपॅसिटी शिल्लक असताना विद्यार्थी आपल्याकडे प्रवेशासाठी येत असतील तर त्या सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात यावा.
म्हणजे यामध्ये फर्स्ट कम प्रिफरन्स देणार ॲडमिशनसाठी.
हो, बरोबर बरोबर आहे.
त्यामुळं असं काही होईल का की ह्या इंटेक कॅपॅसिटी तुमची पूर्ण झाली आणि काही विद्यार्थी वंचित राहिले तर मग त्यांचा त्यांची समस्या काय?
हां, हा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे आणि विचार करण्यासारखा आहे. माझ्या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी जर साठ असेल आणि शून्य फेरीसाठी माझ्याकडे जर दहाच अर्ज आले असतील आणि दहाच जागा शिल्लक असतील तर मी त्या दहाही विद्यार्थ्याला आमच्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश देऊ शकतो. पण शिल्लक असणाऱ्या इंटेक कॅपॅसिटीपेक्षा जास्त विद्यार्थी जर त्या ठिकाणी आले तर आपल्याला ते विद्यार्थी जेवढे घ्यायचे ते विद्यार्थी गुणवत्तेनुसारच घ्यावे लागतील आणि त्यापेक्षाही पुढे आणखीन जर काही विद्यार्थी शिल्लक राहिले तर त्या संदर्भामध्ये शासन काय निर्णय घेईल आज तरी सांगता येत नाही. पण कदाचित असेही वाटते एखाद्या वेळी त्या त्या भागातील जर काही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहिले तर शासन त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत सकारात्मक निर्णय नक्कीच घेईल.
तुम्ही म्हणता हेही ठीक आहे, समजा वंचित राहिले ते तुमच्याकडे आले तर ते परत जी जे धोके पूर्वी तुम्ही सांगितलेले, जी विद्यापीठं झाली ही राहिलेली संख्या तिकडेच पळणार त्या विद्यापीठात.
नाही नाही असं
मग त्या ठिकाणी प्रवेश आता साठची इंटेक कॅपॅसिटी आहे, याच्यावर जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर एक मला वाटतं एक आकडा काहीतरी आहे की त्या आकड्यापर्यंत ज्यादा प्रवेश देता येतात त्याला शिक्षण अधिकाऱ्याची मान्यता घ्यावी लागते. मग अशा मान्यता देताना या तुमच्या रेप्युटेड शाळेला मान्यताच मिळणार नाहीत, या विद्यापीठांनाच मिळणार. मग विद्यापीठावर जो तुम्ही अंकुश आणू पाहता तो अंकुश येईल कसा?
नाही, आपण विचारलेला प्रश्न बरोबर आहे, पण प्रत्येक तुकडीची ही इंटेक कॅपॅसिटी ठरलेली आहे आणि जर एखाद्या तुकडीला इंटेक कॅपॅसिटी वाढवायची असेल तर ती महाराष्ट्रामध्ये एक दोन तुकडींना किंवा एक दोन जिल्ह्यांना वाढवली जाणार नाही. तर ही इंटेक कॅपॅसिटी वाढवण्याचा अधिकार हा शासनाला आहे.
मग
पूर्वी कसं असायचं, पूर्वी एका तुकडीची इंटेक कॅपॅसिटी साठ असायची, पण माननीय शिक्षणाधिकारी यांच्या लेवलवर वीस विद्यार्थ्यांचा प्रवेश वाढून दिला जायचा, म्हणजे ती त्या तुकडीची क्षमता साठ वरून ऐंशी केली जायची.
हां
ज्या ज्या तुकडीची पूर्वीची क्षमता ऐंशी आहे त्यांना ऐंशीचे वीस वाढून दिले जायचे, त्यांना शंभर केलं जायचं, ही पद्धत होती. पण या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये मात्र त्या तुकडीची इंटेक कॅपॅसिटी वाढून देण्याचा कोणत्याही प्रकारचा उल्लेख सध्या तरी नाहीये.
नाही.
शासन सर्व प्रवेश प्रक्रिया संपल्यानंतर नेमका काय निर्णय घेते ते सांगता येत नाही.
तर ही ऐंशीची कॅपॅसिटी आहे म्हणजे वीस वाढून द्यायची साठमध्ये, तर ही देत असताना शासनाने असा विचार करायला पाहिजे, शासनाने म्हटल्यापेक्षा शिक्षण अधिकाऱ्याने, की ते जे प्रवेश झाले त्यांचे म्हणजे ते प्रवेश झालेले कुठचे आहेत, कोणत्या परिसरातले आहेत, त्या शाळेच्या दहा किलोमीटर परिसरातले जर असतील तरच त्यांना प्रवेश द्यावे. ते जर थ्रूआउट महाराष्ट्रातले असतील तर त्यांना देऊ नये, म्हणजे ही विद्यापीठं बंद पडतील.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
पण यासाठी कोणी संघटना तुमचा काही प्रश्न उचलणार आहे की नाही?
सर, आपण मांडलेला प्रश्न अतिशय चांगला आहे. या प्रश्नावर गांभीर्यानं विचार झाला पाहिजे. मी माझ्या मुलाखतीच्या अगोदरच्या टप्प्यामध्ये सांगितलेलं आहे की ज्या शिक्षण संस्थेमध्ये भौतिक सुविधा उपलब्ध नाहीत ती शिक्षण संस्था ज्या गावामध्ये आहे त्या गावाची लोकसंख्या ही अत्यंत कमी आहे, पण त्या गावातल्या त्या तुकडीमध्ये दोनशे ते तीनशे विद्यार्थी आहेत. शासनानं हेही तपासलं पाहिजे की त्या तुकडीमध्ये असणारे विद्यार्थी कुठले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पाचशे ते सहाशे किलोमीटरवरून विद्यार्थी इथपर्यंत येतात, म्हणजे त्या तुकडीतून इतरांना घेण्यासारखं काय आहे? हा गंभीर प्रश्न आहे. हा आमच्या एक एक प्राध्यापक म्हणून, मी एक पालक म्हणून आणि Vidarbha junior college teacher association या संघटनेचा एक प्रांतीय सहसचिव म्हणून हा प्रश्नही शासनासमोर मांडू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये अनेक खेड्यात, अनेक शहरात अशा शिक्षण संस्था आहेत की त्या शिक्षण संस्थेमध्ये हजारो किलोमीटरवरून दूरवरून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी का येतात आणि त्यांना इतके मार्क कसे मिळतात, हा विचार करण्याचा प्रश्न आहे.
सर, छान तुम्ही माहिती दिली, पण मला एक प्रश्न आणखी उद्भवलेला की शासन जेव्हा पाहते शिक्षक मंजुरीच्या वेळेस, शिक्षक पॅटर्न संच मान्यता तुमची जेव्हा होते त्यावेळी शिक्षक विद्यार्थी संख्या तुमच्याकडे भरपूर असते, पण त्या ठिकाणी पाहिल्या जाते की तुमच्याकडे वर्गखोल्या किती, युडायसमध्ये तुमच्या वर्गखोल्या किती, त्याची जर संख्या कमी असेल तर तुम्हाला शिक्षक मिळत नाही.
बरोबर आहे,
हे शिक्षकांच्या बाबतीत झालं, पण विद्यार्थ्यांच्या बाबतीत हा विचार होत नाही.
बरोबर,
त्या शाळेच्या वर्गखोलीचं क्षेत्रफळ किती आणि तिथं प्रवेश किती दिले जातात याच्यावर कोणाचाच अंकुश नाही. मी काही शाळा अशा पाहिलेल्या आहेत की त्या ठिकाणी जर ते क्षेत्रफळ मोजलं आणि विद्यार्थी संख्या मोजली तर एका पायावर सुद्धा विद्यार्थी उभा राहू शकत नाही. मग ते वर्षभर त्यांना शिकवतात कसा, हा मोठा गहन प्रश्न आहे. तर याबद्दल पण आपण मांडलं पाहिजे.
अगदी बरोबर, अगदी अगदी बरोबर आहे. आपण विचारलेला प्रश्न हा विचार करण्यासारखाच आहे की शिक्षकाची मान्यता देत असताना त्या शाळेचा विचार केला जातो, त्या विद्यार्थ्यांचा विचार केला जातो, पण एखाद्या वर्गामध्ये अनावश्यक विद्यार्थ्यांना प्रवेश देत असताना त्या वर्ग खोलीची क्षमता किती आहे याचा मात्र विचार केला जात नाही.
बरोबर,
त्या शिक्षण संस्थेमध्ये कोणत्याही प्रकारच्या भौतिक सुविधा उपलब्ध नसताना त्या क्षमतेपेक्षा कितीतरी पट जास्त प्रवेश दिले जातात. हा गांभीर्यानं विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न ज्या ज्या ठिकाणी हे शिक्षणाचे विद्यापीठच निर्माण झालेले आहे त्या त्या जिल्ह्याच्या शिक्षण अधिकाऱ्यांनीही या संदर्भामध्ये विचार केला पाहिजे की संच मान्यतेमध्ये त्याची संच मान्यता मंजूर करत असताना त्या विद्या त्या शिक्षण संस्थेने एवढे प्रवेश दिले कसे आणि त्यांचे दोनशे ते तीनशे प्रवेश प्रवेशित विद्यार्थी त्या एका वर्ग खोलीमध्ये बसले कसे, हा गंभीर प्रश्न आहे आणि याचा गांभीर्याने विचार केला गेलाच पाहिजे.
बरोबर, बरोबर,
परंतु सर, मी एक प्रामाणिकपणे आपणास सांगू इच्छितो, शिक्षणाधिकारी कार्यालयाद्वारे जेव्हा संच मान्यता होते, संच मान्यतेची एक विशिष्ट तारीख दिली जाते, पण त्या संच मान्यतेच्या दिवशी त्या जिल्ह्यामध्ये जे नामांकित आणि प्रतिष्ठित शिक्षण संस्था आहेत, खऱ्या अर्थानं ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतात, त्याच शिक्षण संस्था संच मान्यतेसाठी येतात आणि आपली संच मान्यता प्रामाणिकपणे करून घेतात. पण तुम्ही जो उल्लेख केलेला आहे, असे शिक्षणाचे विद्यापीठ तयार झालेल्या शाळा त्या दिवशी संच मान्यतेसाठीही येत नाहीत, दुसऱ्या दिवशीही येत नाहीत. त्या चुपचाप शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये येतात आणि आपली जास्त विद्यार्थ्याची संच मान्यता उरकून घेतात. हा अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, यावर विचार केला गेला पाहिजे.
सर धन्यवाद. आपण बरीचशी अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे की आपल्या माहितीमुळं पालक, शिक्षक सर्वच घटकाला याबाबत उद्बोध होईल असं वाटतं. आपण दुसऱ्या व्हिडिओत परत याच विषयावर भेटणार आहोत आणि अजून काय समस्या आहेत त्या जाणणार आहोत. म्हणून प्रेक्षकांना माझी विनंती आहे की तुम्ही स्मार्ट शिक्षकेतर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढील व्हिडिओची वाट पहा. धन्यवाद.
धन्यवाद.